जिजामातांचे वडील लखुजी जाधव यांनी त्यांच्याबरोबर काही विश्वासू माणसं दिली होती. त्यात एक होते बहिर्जींचे वडील. वडिलांनंतर आता बहिर्जी स्वराज्याच्या सेवेत रुजू झाले. बहिर्जी वेगवेगळ्या प्रकारची सोंग वटवण्यात तरबेज होते, म्हणजे बहुरूपीच होते. कदाचित बहुरूपी या शब्दाचाच बोलताना अपभ्रंश होऊन बहिर्जी असं नाव तयार झालं असावं. त्यांचे वंशज दादासाहेब जाधव, आबा जाधव नाईक, तालुका कराड, सुपनेगाव, वसंतगड जवळ होते असं एका निरीक्षणात आढळले. पण ही मतभिन्नता जर बाजूला ठेवली तर असं लक्षात येतं की बहिर्जी नाईक हे शिवरायांबरोबर राज्याभिषेकापूर्वीपासूनच होते. ते वेगवेगळे वेश बदलण्यात व बेमालूम नक्कल करण्यात पारंगत होते. शिवाजी महाराजांनी त्यांच्यातील हा गुण हेरला आणि त्यांच्यावर हेरगिरी करण्याचे महत्त्वाचे काम सोपवले. राज्याभिषेक झाल्यावर त्यांनी स्वतंत्र हेर खातं स्थापन करून त्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी ही बहिर्जींवरच सोपवली. बहिर्जींबद्दल असं सांगितलं जायचं की ते जसे वेषांतर करण्यात पारंगत होते तसे ते समोरच्या व्यक्तीतल्या तोंडातील शब्द चोरण्यातही पारंगत होते. शत्रूच्या राणीवशात बहिर्जी नाईक जाऊन राहिले तरी त्यांची ती देहबोली सेवकांना सोडाच, पण एकाही राणीला ओळखता आले नाही. यातूनच बहिर्जींचं अभिनय कसब दिसून येतं. कोळी, फकीर, वासुदेव, संत असं कोणतंही वेषांतर ते बेमालूम करत. इतकंच नाही तर औरंगजेबाच्या दरबारात त्यालाच कव्वाली ऐकून बक्षीस घेऊन आलेला असा हरवणारी माणूस होता बहिर्जी नाईक. विजापूरचा आदिलशाह आणि दिल्लीचा बादशाह यांच्या महालात ते सतत वेषांतर करून जात आणि त्यांच्या तोंडची माहिती ऐकून घेऊन ते शिवरायांपर्यंत पोचवत. आदिलशाह आणि दिल्लीच्या बादशाला जरा जरी संशय आला असता तरी त्यांनी बहिर्जींना ठार केलं असतं. पण बहिर्जी या दोघांच्या हाती कधीच सापडले नाही. शिवाजी महाराजांच्या दरबारात जवळपास 3 ते 4 हजार गुप्तहेर होते. या सर्वांचे नेतृत्व बहिर्जींकडे होते. दिल्ली, विजापूर, पुणे येथे बहिर्जी नाईक यांनी अत्यंत हुशारीनं आपले हेर पेरून ठेवले होते. चुकीची माहिती देणाऱ्याचा सरळ कडेलोट केला जात असे. एवढी कडक शिक्षा बहिर्जींनी ठेवली होती. त्यामागचं कारण हेच होतं की जर चुकीच्या माहितीवर आधारित शिवरायांनी काही नियोजन केलंच आणि ते फसलं तर त्यात महाराजांच्या जीवाला धोका होताच. त्याचबरोबर असंख्य सैनिकांचेही जीव धोक्यात आले असते. कमीत कमी सैनिक गारद होतील आणि विजय मिळवता येईल असंच नियोजन महाराज करीत. शत्रूचं जास्तीत जास्त सैन्य गारद होईल आणि जास्तीत जास्त मावळे कसे सुखरूप राहतील हेच त्यावेळी बघितलं जाईल आणि तसाच गनिमी कावा राजे आखत असत. मोगलांचं सैन्य सामर्थ्य अचाट होतं हे राजे ओळखून होते आणि त्यांच्याशी तुलना करता राजांपाशी तर अगदी मुठभरच सैन्य होतं. मोगलांचं सैन्य म्हणजे सैन्याचा महासागर होता. असंख्य घोडदळ, तेवढंच पायदळ आणि लढाऊ हत्ती, उंट, तोफा असा सरंजाम होता. त्यापुढे महाराजांकडे तुटपुंजे घोडदळ तसंच पायदळ होतं. राजे कधीच हत्ती, उंट, तोफा असं अवजड युद्धाचं सामान सैन्यात वागवत नसे. मोगलांप्रमाणे बाजारपोटगे, स्त्रिया, नाचणाऱ्या कलावंतींनी यांना सुद्धा राजे आपल्या सैन्यात घेत नसत. म्हणून त्यांचं सैन्य कडे कपाऱ्यांतून वेगवान हालचाल करू शकत होते.
राजांचा गनिमी कावा म्हणूनच दरवेळी सफल होत असे. मोगलांकडच्या आणि मराठ्यांच्या सैन्यातला हा फरक होता. बहिर्जी नाईक गुप्तहेर खात्याचे प्रमुख असल्याने मुळात त्यांच्यावर 4000 हेरांची अद्ययावत बातमी काढून ठेवण्याची जबाबदारी होती. म्हणजे कोणाकडे कुठल्या मोहिमेसाठी खबर काढण्यास सांगितले आहे, त्या संबंधातील योग्य खबर त्याने वेळेआधी आपल्याला दिली आहे का, त्यात तथ्य किती प्रमाणात आहे, तसंच ती बातमी खरी आहे की शत्रूने उठवलेली हूल आहे, हेही त्यांना लक्षात घ्यावं लागत असे. स्वराज्याचं घोडदळ, पायदळ, आरमार, बाहेरचे शत्रू, अंतर्गत शत्रूंच्या सगळ्याच माहिती बहिर्जी नाईक यांना ठेवावी लागत असे. ही माहिती योग्य वेळी योग्य पद्धतीने महाराजांसमोर ते ठेवत असत. बहिर्जी नाईक यांची गुप्तहेर म्हणून कारकीर्द 1650 ते 1680 अशी 30 वर्षांची होती. या काळात बहिर्जींनी उत्तुंग कामगिरी केली. हा शिवकाळ होता. बहिर्जींनी त्या काळात माहितीचं संकलन स्वतः करून तिचं विश्लेषण करून पक्की खात्री झाल्यावरच ती माहिती महाराजांपर्यंत योग्य प्रकारे पोचवणे याची उत्कृष्ट पद्धत शोधली होती. गुप्तचर हा कोणत्याही काळातील असू दे, त्याच्या भोवती झगमगाट नसतो, कारण ते तलवार हातात घेऊन शत्रूशी रणांगणावर लढत नाही. शांततेच्या काळातही अशा गुप्तचरांची अचूक माहिती मिळवण्यासाठी डोक्याची लढाई नेहमीच चालू असते. या लढाईत त्यांच्या संयमाची आणि बुद्धीची परीक्षा होत असते. प्रत्यक्ष युद्ध चालू असो वा नसो, गुप्तहेराला गप्प बसता येत नाही. सोंग घेणं सोपं असतं, पण ते वठवणं कठीण असतं. बहिर्जींनी गुप्तहेरासाठी एक खास भाषा तयार केली होती, जसं की पक्ष्यांचे आवाज, प्राण्यांचे आवाज, वाऱ्यांचा आवाज, आणि याद्वारे ते हेर आपली मिळालेली बातमी बहिर्जींपर्यंत पोचवत. नंतर बहिर्जी ती महाराजांना पोचवत. बहिर्जी नाईक यांनी हेरांसाठी कुठलीही लिखित स्वरूपातील सांकेतिक भाषा तयार केलेली नव्हती, कारण लिखित भाषा शत्रूंच्या हाती पडण्याची दाट शक्यता होती आणि ही अशी सांकेतिक भाषा फक्त बहिर्जींच्याच हेरांना कळत असे. महाराजांच्या किंवा शत्रूंच्या सैनिकाला त्याच्याबरोबरच चालणारा माणूस हा हेर आहे हे सुद्धा कळत नसे. इतकी गुप्तता ठेवावी लागत असे. हे हेरसुद्धा लढवय्ये होतेच. हेरांचं जीवन धामधुमीचं असतंच. त्यांना शत्रूची माहिती गोळा करण्याचं काम असतं. तरीही कधी कधी कुठेही त्यांच्यासमोर अचानक संकटाचा प्रसंग उभा राहू शकतो. असा प्रसंग जर आलाच तर त्या हेराला त्यातून स्वतःची सुटका करून घेता आली पाहिजे. बुद्धीने तर तो तीक्ष्ण आणि चाणाक्ष असा असतोच. पुष्कळदा तो आपल्या बुद्धिचातुर्याने स्वतःची त्या प्रसंगातून सुटका करून घेतोच. पण आलेल्या संकटांचा सामना करता करता जर शत्रूशी चार हात करावे लागलेच तरीही त्याला ते करता आले पाहिजे. म्हणून प्रत्यक्ष लढण्याचे धडे पण त्याला दिले जातात. तसंच त्याच्याजवळ लढण्यासाठी शस्त्रही दिलं जात असे. महाराजांचा मनसुबा काय आहे हे बहिर्जींना आधी कळत असे आणि त्यानुसार ते आधी शत्रूच्या गोटातील माहिती काढण्यास सुरुवात करत असत. पूर्ण माहिती मिळाली की मगच महाराज स्वतः आपले युद्धाचे नियोजन करीत. शत्रूच्या आतल्या गोटातील सेकंदा सेकंदाची माहिती महाराजांना मिळत असल्याने त्यांना अचूक अशी योजना आखता येत असे. तसंच कमी वेळेत थोड्या सैनिकांसह गनिमी काव्याने शत्रूंवर विजय मिळवता येत असे. महाराजांच्या दरबारात बहिर्जी कधी वेश पालटून गेले तर त्यांना फक्त महाराजच ओळखत.
बहिर्जी फक्त गुप्तहेरच नव्हते, तर ते चांगले लढवय्ये होते. तलवारबाजीसह भाला, विटा, तिरंदाजी, दांडपट्टा इत्यादी युद्धकलेतही ते वाकबगार होते. अन गुप्तहेराला कुठे कधी कोणत्या युद्धप्रसंगाला सामोरे जावे लागेल हे सांगता येत नाही आणि स्वरक्षणासाठी त्यांना हे येणं आवश्यक होतंच. त्यांना मिळालेल्या प्रत्येक माहितीचा ते खूपच बारकाईने विचार करत. अचूक निर्णय क्षमतेची मोठी शक्ती त्यांच्यात होती. चुकूनही बहिर्जी चुका करणार नाहीत एवढा विश्वास राजांचा त्यांच्यावर होता. बहिर्जी आणि त्यांचे सर्वच गुप्तहेर अतिशय गुप्तपणे काम करीत. पण दुर्दैव हेच की इतिहासाच्या पानावर मात्र त्यांच्या बाबतीत फारशा नोंदी आढळत नाहीत. इतिहासालाही ते तसे अज्ञातच राहिले. त्यामुळे पर्यायाने आताच्या लोकांना सहजपणे बहिर्जींबद्दल माहिती कळत नाही. बहिर्जी नायकांच्या हाताखाली जे 5 जण होते त्यांची नावं अशी: रावजी, सुंदरजी, कर्माजी, मुसेखोरे, विश्वास नानाजी दिघे ही आहेत. बहिर्जी एका कामासाठी एका हेरालाच नेमत म्हणून ती अचूकच माहिती गोळा करू शकत. जसे की सुरतेची स्वारी असो अथवा प्रतापगडचे युद्ध असो, नाहीतर पन्हाळ्याच्या मसलती किंवा आग्र्याहून सुटका असो, अशा सगळ्या वेळी अचूक माहिती मिळाल्यामुळेच महाराज योग्य नियोजन करून या प्रत्येक वेळी अडचणींमधून सही सलामत सुटू शकले. त्यांच्या हेर खात्यातील प्रत्येक हेर हा खरंच हेर आहे हे कोणालाच माहिती नसे. इतकी गुप्तता ठेवणं महत्त्वाचं असतं. हाच तर हेर खात्याचा मुख्य नियम असतो. स्वराज्य निर्मितीचं एक महान कार्य राजांनी हातात घेतलं आणि आई भवानीने कृपावंत होऊन बहिर्जी नाईक यांच्यासारखा बहुमूल्य हिरा राजांच्या पदरात घातला. बहिर्जी कट्टर स्वराज्याचे पाईक होते. त्यांच्यावर जेव्हा राजांनी हेर खातं तयार करण्याची जबाबदारी सोपवली तेव्हापासून त्यांना मृत्यू येईपर्यंत ते कधीही कुठल्याही मोहाला बळी पडले नव्हते. त्यांनी एक एक माणूस खात्री पटेपर्यंत पारखून घेतला. जेव्हा खात्री पटली तेव्हाच त्याला गुप्तहेर खात्यात घेतलं. 5 मुख्य हेर आणि त्यांच्या हाताखाली असणारे 4000 हेर हे सगळे पारखून घेणं सोपं काम नाही, पण हे त्यांनी केलं आणि तेही यशस्वीरित्या. म्हणूनच एवढ्या मोठ्या मोगल साम्राज्याशी ते लढा देऊ शकले. बहिर्जी नाईक यांच्या मृत्यूबाबतही ठोस आणि खरी माहिती कोठेही उपलब्ध नाही. भोपाळगडावर ते अत्यंत जखमी अवस्थेत आले आणि तिथेच त्यांनी देह ठेवला अशी एक आख्यायिका आहे. महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील बाणूर गडावर इथे बहिर्जींची समाधी आहे. असं हे बहिर्जी नावाचं अष्टावधानी असणारं, स्वराज्याशी इमान राखणारं, स्वराज्यासाठीच आयुष्य वेचणारं असं एक एकंदर अफलातून व्यक्तिमत्व होतं.